नमस्कार, मी दीपक चव्हाण, Youthleader न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया आजची एक महत्त्वाची बातमी. गेल्या तेरा वर्षापासून झोपडपट्टीधारक ज्या विषयासाठी भांडत होते, अखेर झोपडपट्टीधारकांना न्याय मिळाला आहे. झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या तेरा वर्षाच्या लढ्याला अखेर यश आले. झोपडपट्टीधारकांना त्यांच्या राहत्या ठिकाणीच मालकी हक्काचे पुरावे मिळावेत यासाठी झोपडपट्टी पुनर्वसन समितीचे अध्यक्ष सुजित काटे हे गेल्या तेरा वर्षापासून काम करत आहेत. तेरा वर्षापासून ते लढत आहेत. या लढ्याला अखेर आज यश आलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज पाच झोपडपट्टीधारक महिलांना त्यांच्या मालकी हक्काचे उतारे प्रदान करण्यात आले. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या माध्यमातून सुजित कुमार काटे, रवींद्र सदामते, सूरज मामा पवार आणि सर्व झोपडपट्टी पुनर्वसन समितीनं गेल्या चार वर्षापासून हे आंदोलन रेटून धरलं होतं. अखेर पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या माध्यमातून आणि आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या पाठपुराव्यातून आज पाच महिलांना त्यांच्या मालकी हक्काचे उतारे प्रदान करण्यात आले. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सुरेश भाऊ खाडे, महापालिका आयुक्त सत्यम गांधी, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त अश्विनी पाटील यांच्यासहित भाजपाचे ज्येष्ठ नेते प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार, खासदार विशालदादा पाटील, जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांच्यासहित ज्येष्ठ नेत्या नीताताई केळकर आदी उपस्थित होत्या. याचबरोबर आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी सुद्धा झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या सर्व अध्यक्ष आणि सदस्यांचे आभार मानले आहेत. तसेच झोपडपट्टी धारकांच्या लढ्याला अखेर यश आल्याचंही ते म्हणाले.
आज सांगलीमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या अश्वारूढ पुतळ्याचा अनावरण झालेलं आहे, लोकार्पण झालेलं आहे. या कार्यक्रमासाठी मुद्दाम महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे आलेले होते. प्रचंड गर्दीमध्ये आणि उत्साहामध्ये हा सोहळा पार पडला.
याबरोबर झोपडपट्टी धारकांना आपण
आज आपण ते निमित्त साधून झोपडपट्टी धारकांना त्यांच्या नावाचा सात बारा द्यायचा कार्यक्रम केलेला आहे. प्रतिकात्मक पाच लोकांना दिलेला आहे, पण यामुळे सगळ्या झोपडपट्टी रहिवाशांना हे दाखले मिळणार आहे.
आणि यानंतर काही झोपडपट्टी धारकांनी सुद्धा आपल्या प्रखर प्रतिक्रिया देत मुख्यमंत्री आणि सुजित कुमार काटे यांचं विशेष आभार मानले आहेत. पाहूया झोपडपट्टीधारक काय म्हणतायत.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टी जनता पार्टीचा.
बोला,
महाराष्ट्र राज्य झोपडपट्टी पुनर्वसन समितीच्या लढ्याला आज यश आलेलं आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते संजयनगर पत्र्याच्या चाळीमधील प्रायोगिक प्रायोगिक तत्वावर पाच ठिकाणच्या झोपडपट्टीधारकांना सिटी सर्वे उतारे देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान केलेला आहे. महापालिका क्षेत्रामध्ये जवळपास त्र्याऐंशी ठिकाणी झोपडपट्ट्या आहेत. या त्र्याऐंशी ठिकाणी झोपडपट्टीमधील पंधरा हजार कुटुंबांना आजच्या ह्या निर्णयाचा सर्वांना लाभ होणार आहे. सर्वांची घरं सात बारा पत्रकी, सिटी सर्वे पत्रकी नोंद होणार आहेत आणि हे झाल्यानंतर प्रत्येकांना शासनाच्या योजनांचा घर बांधणीसाठी लाभ होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी त्यांचं राहणीमान अतिशय चांगल्या पद्धतीनं उंचावणार आहे. या ठिकाणी फडणवीस सरकारने अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे. गोरगरीब लोकांना या ठिकाणी त्यांनी चांगला आधार दिलेला आहे. त्यामुळे या सरकारचा मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी सर्व महापालिका क्षेत्रातील झोपडपट्टीधारकांना लवकरच उतारे मिळतील असं मी या ठिकाणी सांगतो. या उतारे मिळण्याच्या कामामध्ये गेल्या पाच ते सहा दिवसामध्ये मनपा प्रशासन अतिशय काटेकोरपणे त्यांनी काम केलेलं आहे आणि आजचा हा दिवस योगायोगाचा चांगला घडवून त्यांनी आणलेला आहे. त्यामुळे मनपा प्रशासनाचे मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी सांगलीचे कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या प्रयत्नामुळेच हे आजच्या तारखेला उतारे वाटप होणं शक्य झालेलं आहे आणि ही सुरुवात संपूर्ण महापालिका क्षेत्रामध्ये होणार आहे हे सांगण्यासाठी या ठिकाणी आवर्जून मला आनंद वाटतो.
सुजितदादांमुळं आज हे शक्य झालेलं आहे. अं, तेरा वर्षापासून म्हणजे प्रयत्न चालू होता, पण तो आज सक्सेसफुल झालेला आहे आणि
काय वाटतंय हे बघून उतारा स्वतः नावचा?
खूप आनंद होतोय तसं तर.
आधी काय नावावर होतं का तुमच्या?
नाही नाही काय ना नाही, सुजितदादांमुळे हे शक्य झालेलं आहे.
आजपर्यंतच्या आश्वासनावर आम्ही होतो, ते आज त्यांनी पूर्ण
आज मुळे हे शक्य झालेलं आहे. दादा thank you दादा.
झोपडपट्टीच्या सगळ्यांच्या घराला नाव लागलेलं आहे. हे फक्त सुजित दादांच्या मुळेच घडून आलेलं आहे आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर आज आनंद दिसत आहे. एवढं सांगून मला आनंद. लोकांच्या प्रतिक्रिया इतक्या होत्या की आम्हाला आतापर्यंत ऐकतच आलेलं आहे, हे होणार का नाही त्यांना शंका होती, पण आम्ही आज त्या लढ्याला यश दिलेलं आहे.
म्हणतात तुम्हाला आता? तुम्हाला भेटल्या काय सगळ्या महिला?
भेटलं की
मॅडम म्हणते त्यांना
हो, काय काय बोलतात ते?
खूप चांगलं काम केलंय, आनंद झालाय, कारण घर निवारा मिळाला तर सगळं पुढचं होऊ शकतंय.
चांगलं काम केलं, चांगलंच म्हणणार. शिवाजी कुंभार. सुजित दादा हे लहानपणापासून आमच्यापाशी लहानाचे मोठे झालेत.
बर,
आणि ह्यांनी इथून पुढे सगळी कामं केले ते आमच्यासाठी केले त्यांनी आणि त्यांचं सहकार्य त्यांनी सगळं संपन्नपणाला लावलेलं आहे.
काय केले आता? आज काय दिलं तुम्ही?
आज काय ना आम्हाला दाखले मिळालेत, उतारे मिळालेत,
बर, आधी मिळाले होते का?
आधी नव्हते.
मिळणार होते असं वाटत होतं का?
यांनी हातात घेतल्यापासून आम्हाला मिळते असं आश्वासन होतं आम्हाला.
हा,
इतर वेळेला काय जास्त बोलत नाही.
कधी सुजितने दिलेला शब्द पूर्ण केला का?
केला पूर्ण आणि इथून पुढे आत सुजित दादा इथून पुढे पुढे करणार.
कुणी केला? हा,
दिलेला शब्द त्यांनी कधी माघार घेत नाहीत.
सजाबाई साबळे.
हा,
आम्हाला काय ही उतारा मिळाला, आनंद झाला. सुजित काट्यानं आम्हाला चांगलं केलंय, माणसात आणलं,
बर. तर तुमचं घर तुमच्या नावावर झालं, आनंदी आहे तुम्ही?
झालं आनंद आहे. मग कुसुम पोरानं केलं म्हणलं नको, दुसरं काय नाही.
बोला.
सुधीर साहेबांनी आम्हाला आतापर्यंत आम्हाला सगळ्यांनी मदत केलेली आहे त्यांनी काय, आणि अजून बी करतात. आम्हाला ही आमच्या मनात होतं ही केलं त्यांनी, आम्हाला ही आनंद आहे. आणि असं त्यांनी पुढे जावं आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही राहू. काय काय उतार दिले आता वाटणार आहेत आणखीन.
हा, काय वाटतंय उतारा मिळाला आता स्वतःचा,
हा मिळालं की चांगलं चांगलं आनंदाची गोष्ट आहे. हा
घर तुमचं नावावर झालं,
आमच्या नावावर झाली आनंदाची गोष्ट आहे, समाधान.
समाधान आहे? आधी होतं का नावावर?
आधी नव्हतं, आता झालं. आता सगळं त्यांनी खटपट केली, चार पाच वर्ष होऊन गेले, यांच्या मागे लागल्यात.
कोणीकडे बाहेर जावं म्हटलं की बाहेर जायला लागला तुम्हाला. आता कोण जावं म्हणणार नाही, नावावर आहे, कागद दाखवायचा.
आता कोण जावं म्हणतात. होय,
कोणामुळे झाले?
कागद दाखवला जरी तर आमच्या पाठीशी आहे.
कोणामुळे झाले का?
सुधीर काट्यामुळे झालेत आमचं. हा, त्या साहेबांमुळे सगळं झालेलं आहे.
ठीक आहे.
अ, सुजित भाऊ गेल्या तेरा वर्षापासून लढत असलेल्या लढ्याला आज यश आलेलं आहे. झोपडपट्टी पत्राचाळमध्ये आज पाच जणींना त्यांच्या सात बारा माल सात बारा मालकी हक्काचे उतारे वाटप करण्यात आले आणि उर्वरित ही सात बारे आम्ही लवकरच वाटप करणार आहोत. बऱ्यापैकी सगळं काम पूर्ण झालेलं आहे. हे काम पूर्ण करत असताना त्या सर्व महिलांना एकत्रित करणे, त्यांच्या मीटिंग घेणे, ते हे काम होऊ शकतं हा त्यांना विश्वास मिळवून देणे. त्यांच्या मनात अशी शंका होती की हे काम होऊ शकते का नाही, अजूनही वाटत होतं. अगदी कालपर्यंत आम्ही फिरत होतो तरी म्हणत होते की मिळते का नाही, पण आज त्यांच्या हातात तो कागद आल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, उत्साह अगदी बघण्यासारखा आहे. आणि हे कामाला यश आले यांचं कारण म्हणजे फक्त सुजित भाऊ आहेत आणि त्यांनाही असंच यश मिळत राहो.